लाडक्या गणपती बाप्पाचं हे साजिरं गोजिरं रूप साकारलंय badlapur पश्चिमेकडील न्यू जनरेशन प्री स्कूलच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या शाळेत चिंतामणी क्रिएशनच्या सहकार्यानं गणेश मूर्ती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेच्या अनेक विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेत सहभागी होत आपल्या हातांनी गणपती बाप्पाच्या पर्यावरणपूरक शाडू मूर्ती बनवल्या. गणेशोत्सव अवघ्या 4 दिवसांवर येऊन ठेपलाय. घरोघरी बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू आहे. यात न्यू जनरेशन प्रीस्कूलचे विद्यार्थीही मागे नसल्याचं दिसून आलं. बुद्धी आणि कलेचा अधिपती, मुलांचा लाडका गणपती बाप्पा, पण इथे वेगळेपणा होता. शाडू मातीच्या गंधात न्हावून निघालेल्या चिमुकल्यांच्या कल्पनाशक्तीतून घडलेली ही रूपं होती. छोट्या हातांनी, मोठ्या स्वप्नांनी आणि निरागस भावनेनं साकारलेल्या मूर्ती पाहताना पालकही भावनिक झाले होते. चिंतामणी क्रिएशनचे निमेश जनवाड यांनीही आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या उपक्रमाला सर्वतोपरी मदत करत चिमुकल्यांचा आनंद द्विगुणित केला. महत्त्वाचं म्हणजे या कार्यशाळेपूर्वी शाळेत मातृपितृ दिनही साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी आईवडिलांचं पाद्यपूजन करून त्यांना वंदन केलं. आधुनिकीकरणाची कास धरण्यासोबत आपली संस्कृती जपण्याचं काम न्यू जनरेशन प्री स्कूल मार्फत केलं जातंय. ही बाब निश्चितच कौतुकास्पद म्हणावी लागेल.
सर, सगळ्यात पहिला आमचा हेतू होता की काल मातृपूजनाचा जे दिवस झाला तर मुलांना मातृ म्हणजे काय, मातृत्वाची भावना म्हणजे काय, तर हे सरच तोंडाने सांगून समजावण्याइतकी मुलं मोठी नाही आहेत, पण सगळ्यांना बाप्पा कळतो.
यहाँ पे ना लेवल करिए, फ्लैट करिए, फ्लैट करिए, फ्लैट
त्याचप्रमाणे आजकाल नवीन प्राधान्याप्रमाणे सगळेजण इतके सोफिस्टिकेटेड झालेत की मातीत हात घालायचा म्हटला की त्यांना नको वाटतं.
पूर्ण कवर करा. डीपनेस है वो पूरा कवर करिए, डीपनेस बरोबर है तुमचं, डीपनेस है वो पूरा कवर करिए, डीपनेस नका ठेवू मध्ये.
मग त्यांना माती का मातीत हात घालणं हे हवं, पण हे पर्यावरणपूरक हवं. मग आम्हाला शाडो मातीचीच मूर्ती बनवायची होती आणि त्याच्यासाठी आम्हाला मग श्री चैतन्य जे आहेत त्यांनी आपल्याला मदत केली जनवाडांनी, आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही ते शाडो मातीची मूर्ती बनवली.
देखा सब लोग ने यहाँ पे
आणि मग मुलांना सांगितलं की आपला बाप्पा हा आपल्याबरोबर बाजारात येत नाही, पण तो आपल्याला लक्ष ठेवलेलं आहे. मग बाजारात जर तुम्हाला अडलं किंवा तुम्ही आजारी पडला तर तुमची मदत कोण करतंय? आई, बाबा, आजी, आजोबा. म्हणजेच हे बाप्पा स्वरूप आपल्याबरोबर असतात, म्हणून आपण त्यांची पूजा केली पाहिजे, त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. जरी आपण इंग्लिश मिडियमची शाळा रन करत असलो तरीही आपल्या मुलांमध्ये आपली संस्कृती, आपले संस्कार हे शाळेच्या माध्यमातून गेले पाहिजे. याचप्रमाणे या वयांमध्येच मुलांमध्ये नवीन नवीन आवड निर्माण होते. ही आवड जर त्यांची कुठली आहे, हे जोपासायचं कसं, हे जर पालकांना कळलं तर पालक ते पुढे नेऊ शकतात.
मैडम, बहुत ज्यादा हो गया है, हाँ कम करिए, हाँ बरोबर है, बराबर है आपका.
कारण हल्लीच्या बिझी शेड्यूलमध्ये पालक असं झालेत की सगळे ऑब्वियस आहे की फिया एवढ्या आहेत, हे तर त्यांना त्याच्यामागे पळावं लागतं. मग अशा वेळेला आम्ही आज पालकांना घेऊन ही वर्कशॉप आम्ही हे केलं की जेणेकरून पालकांना पण कळू देत की आपल्या मुलामध्ये कुठली आवड आहे, त्यांच्यामध्ये कुठले कलाकौशल्य आहेत आणि ते त्यांना जोपासता येऊ दे.
सर्वप्रथम मी येणाऱ्या गणेशोत्सवासाठी सर्व बदलापूरकरांना आणि तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून हजारो लाखो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती जगभरात आपण पाठवत असतो आणि या बातम्यांच्या माध्यमातूनच आणि तुमच्या माध्यमातूनच आमचं हे काम जगभरामध्ये पोहोचवण्याचं काम तुम्ही देखील करतात, त्यासाठी मी सर्व पत्रकारांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या कंपनीच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आम्ही परदेशात पाठवत असतो. तेथील गणेशोत्सव खूप थाटामाटात आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी इको फ्रेंडली गणेश मूर्ती आम्ही परदेशात पाठवत असतो. व्यवसाय करता करता कुठेतरी आपली संस्कृती आणि सामाजिक बांधिलकी राखणे फार गरजेचं असते. ते गोष्ट लक्षात घेऊन आज न्यू जनरेशन प्री स्कूलच्या माध्यमातून इथे शाडू मातीच्या गणेश मूर्ती घडवण्याचं जे उपक्रम किंवा शिबिर म्हणता येईल ते सुरू आहे आणि या शिबिराला थोडासा हातभार म्हणून आमच्या कंपनीच्या माध्यमातून सपोर्ट करण्यासाठी आमची संपूर्ण टीम इथे आलेली आहे. मुलं अगदी आनंदात आणि खूप उत्साहात गणेश मूर्ती घडवत आहेत. खूप आनंद होतो.